हे घ्या पप्पू दादा, ताजे ताजे पापलेट सफेद पाण्याचे हाल, मस्त ताजे.
चला आता आपण चुलीवर फ्राय बनवूया. हे घे अश्विनी ताई, पनवेलचे पापलेट मासे आणले ताजे ताजे. हे घे.
वा, किती फ्रेश आहे ही. हे बघा, समोर आहे माथेरान आणि आपल्या समोरच खडेबंधू यांचे राही गार्डन हॉटेल. चला आता आता मी तुम्हाला हे छान चुलीवरचं फ्राय बनवून देते. आता आपण पापलेट नीट करूया. हे आमचं राही गार्डन. हा आता आपण मासा साफ करून घेऊया. आपण धुवून घेऊया स्वच्छ, मस्तपैकी त्याला नीट केलं आहे.
मस्त.
आता हे दोन तीन पाण्यात आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता आपण याला अद्रक लसूण पेस्ट लावूया पहिला. हे आहे आपलं लाल तिखट, तरीचा मसाला, हा आहे फिश मसाला. हे टाकलं मीठ चवीनुसार, त्यावर टाकलं मी लिंबू, आहे तांदळाचं पीठ. दोन्ही बाजूने आपण व्यवस्थित लावून घेऊया. हा आता आपला मसाला लावून झाला आहे व्यवस्थित. आता तोपर्यंत आपण तेल गरम करून घेऊया. टाकलं तेल, हा घेतला रवा. आता मच्छीला मस्त आपण रवा व्यवस्थित लावून घेऊया. जेवढा रवा जाईल तेवढा व्यवस्थित क्रिस्पी आणि कुरकुरीत होणार. हा घेतला मासा आणि टाकला असा तव्यावर. हे आता आपण पलटी करूया. ही घ्या आमची राही गार्डन स्पेशल पापलेट थाली.
मंडळी, बनताना पण तोंडाला पाणी सुटलं असं ते ना. आता समोर बघा आपण थाळी पण अशीच आहे, कोणाच्या पण तोंडाला पाणी सुटलं अशी थाळी आहे. तुम्ही पाहू शकता मंडळी, इकडे इकडे तर राही गार्डन आहे, जबरदस्त चव आहे आणि अँबियन्स पण किती भारी आहे. तुम्ही पाहू शकता इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी जागा आहे, इकडे जबरदस्त सिटिंग अरेंजमेंट आहे बसण्यासाठी. आणि पाठीमागे माझ्या पाठीमागे पाहू शकता माथेरानचा व्ह्यू आहे. आणि अगदी रोडच्या साईडलाच मी ॲड्रेस तर देईलच तुम्हाला, मोबाईल नंबर पण देईल, राही गार्डन. आणि मंडळी ट्राय करूया पापलेट थाळी. तिकडे तुम्ही पाहू शकता पापलेटची ग्रेव्ही आहे, पापलेटचा फ्राय आहे, मस्त असं बासमती राईस दिलेला आहे सोबत त्यांनी, तांदळाची दोन भाकरी आहेत आणि कांदा आणि लिंबू. म्हणजे ट्राय करूया. आणि पापलेट तुम्ही एकदम पाहू शकता क्रिस्पी आहे, ट्राय करूया. दिसायला पण जबरदस्त दिसतंय. माथेरानचा निसर्गरम्य परिसर आणि हे गावच्या गावठी मसाल्यामध्ये बनलेलं ही पापलेट थाळी आणि पापलेट फ्राय. हम्म सुपर झणझणीत पण आणि तेवढीच अं, पाणी प्यायची तर जरूर गरज होते. झणझणीत थोडासा मसाला. हम्म पापलेट पण तिथं टेस्टी पण आहे. इकडे ग्रेव्ही, हा इथे बांगडा माशाचा ग्रेव्ही तुम्हाला मिळते, पण यांची बनवण्याची पद्धत वेगळी आहे, मसाले थोडे वेगळे आहेत. हम्म. तुम्हाला ही थाळी तर ट्राय करायची असेल, माथेरान जाता तुम्हाला राईट साईडला राही गार्डन मिळेल. ॲड्रेस मी खाली दिलेला आहे, गुगल लोकेशन दिलेलं आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे. या ट्राय करा, जेवणाचा आनंद घ्या आणि हा निसर्गरम्य परि परिसर पण अनुभवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्हाला tata, bye, take care, see you.